नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये me aani mazi kavita, सहजच सुचलेली, मनात असलेली. कवितेचं गाव म्हणजे एक अशी सुंदर जागा जिथे शब्दांमध्ये जादू असते, भावना मुक्त असतात आणि कल्पनांना आकाश मिळतं. अशा कवितेच्या गावी जायचं तर एकटं कसं जाता येईल? कुणाची तरी सुंदर सोबत हवीच ना. कवितेच्या गावी जावे म्हणतो. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रांसोबत share करा. कवितेच्या गावी जावे म्हणतो, पण सोबत फक्त तुझी असावी. प्रवास सुंदर होण्यासाठी समोर फक्त तूच दिसावी. बोलशील जेव्हा तू तेव्हा पडतील ओठातून शब्दांचे मोती. ओंजळीत मनाच्या माझ्या जपून ठेवीन मी भरून पोती. सभोवताली तू बघून घेशील वाटेवरचे रम्य नजारे. मी तुझ्या डोळ्यातच शोधीन निसर्गामधले अर्थ सारे. माझ्याकडे मध्येच बघशील, नजर थोडीशी मी चोरून घेईन. तू गालातच हसून देशील, हसरे क्षण मी टिपून घेईन. शब्द, अर्थ अन क्षण जरुरी कविता नवी बनण्यासाठी, म्हणूनच तुझी सोबत हवी कवितेच्या गावी जाण्यासाठी. शब्द, अर्थ अन क्षण जरुरी कविता नवी बनण्यासाठी, म्हणूनच तुझी सोबत हवी कवितेच्या गावी जाण्यासाठी. कवितेच्या गावी जावे म्हणतो, पण सोबत फक्त तुझी असावी. प्रवास सुंदर होण्यासाठी समोर फक्त तूच दिसावी. कवितेच्या गावी जावे म्हणतो, पण सोबत फक्त तुझी असावी. प्रवास सुंदर होण्यासाठी समोर फक्त तूच दिसावी. मित्रांनो, तुम्ही जाताय का कवितेच्या गावी? मग कुणाची सोबत घेताय? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.